मोठं केलं, असे सर्व सन्माननीय माजी विद्यार्थी बंधूंनो आणि भगिनींनो, नागपूर विद्यापीठामध्ये माझ्या सगळ्या मनामध्ये नेहमी जुन्या आठवणी येतात, कारण या विद्यापीठामध्ये मी 1975 साली ज्यावेळी आलो त्यावेळी इमर्जन्सी लागली होती आणि त्याचवेळी मी विद्यार्थी परिषदेचं काम करत होतो आणि विद्यापीठाची त्यावेळची सुरुवात स्टुडंट लीडर म्हणून या विद्यापीठातून मी माझ्या कामाची सुरुवात केली. आत्ता जसा गिरीशचा उल्लेख केला, गिरीश माझ्याबरोबर काम करत होता, तो आयुर्वेदिक कॉलेजमध्ये आयुर्वेदिक कॉलेजचा विद्यार्थी होता. त्यामुळे विद्यार्थ्याच्या दृष्टीने आणि विद्यापीठाच्या दृष्टीने या विद्यापीठातले अनेक अनुभव असे आहेत की ज्या अनुभवातून शिकून आयुष्यात काही करण्याची संधी मिळाली आहे. या विद्यापीठामध्ये आज आपण जर नावं काढली, कदाचित आज समोर बसलेले अनेक मोठी मोठी मंडळी आहे, त्या प्रत्येकाने आपल्या एकेका क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलं. पण या सगळ्यांना घडवण्याचं काम विद्यापीठाने केलं, म्हणजे खरं म्हणजे विद्यापीठातल्या शिक्षकांनी केलं आणि त्या शिक्षकांपासून खूप शिकायला मिळालं. आपल्याला आठवत असेल, आमच्या स्टुडंट वेलफेअरचे डायरेक्टर डॉक्टर BT Deshmukh होते आणि त्यावेळी खूप राजकीय पक्ष भांडणं, बऱ्याच गोष्टी घडायच्या. पण डॉक्टर BT देशमुखांची एक विशेषता होती की ते कधी विद्यार्थ्यांवर रागवले नाही. ते आम्हाला सगळ्यांना सांभाळून घ्यायचे, सगळ्यांवर प्रेम करायचे आणि तेव्हापासून आम्हाला शिकायला मिळालं की शिक्षक कसा असावा. आणि म्हणून असे अनेक अनुभव आहेत की या विद्यापीठामध्ये आम्हाला सगळ्यांना ते मिळालेत. आम्ही काही हुशार विद्यार्थी नव्हतो, कारण आंदोलन, भांडाभांडी, मारापिटीच्याच भानगडीत जास्त होतो. पण मला कधी कधी याचं आश्चर्य होतं की मी आयुष्यात इंजिनियर होण्याची माझी इच्छा होती, पण इमर्जन्सीच्या विरोधात काम करत असताना ते वर्ष माझं करिअर खराब झालं आणि मला 52% मार्क मिळाले आणि 50%च्या वरती मार्क न मिळाल्यामुळे मी इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन करता डिस्क्वालिफाय झालो. आता मला 9 डिलीट्स मिळाल्या आहेत, पण मी अजूनपर्यंत डॉक्टर नाव काही लावत नाही, कारण मी नेहमी म्हणतो की डॉक्टर नावात लावायचा मला याकरता संकोच होतो की मला खरोखर त्या पात्रतेचा मी असं मला वाटत नाही. पण विद्यापीठामध्ये केवळ शिक्षणामध्ये प्रावीण्य मिळवणारे विद्यार्थी नाही, तर या विद्यापीठाची विशेषता होती की जे शिक्षक आम्हाला आमच्या लॉ कॉलेजला दिनकरराव मेघे जे होते ते प्रिन्सिपॉल होते आणि विशेषतः त्या काळामध्ये आम्ही एक निवडणूक झाली आणि त्या याच्यावर लिहिलं होतं की तुमचा फॉर्म जो भरायचा असेल तो HSC किंवा SSC जे सर्टिफिकेट आहे ते जोडूनच तुमच्या जन्मतारखेचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे. त्यावेळी शशांक मनोहर माझ्याबरोबर, बाकी बरेच आम्ही लॉ कॉलेजचे होतो आणि त्यावेळी ज्या लोकांनी स्कूल लिव्हिंग जोडलं डेट ऑफ बर्थ करता, काही वेगवेगळे सर्टिफिकेट जोडले आणि त्यांनी त्यात म्हटलं होतं की हेच लावलं पाहिजे, त्यांचे फॉर्म झाले रिजेक्ट. त्यावेळी मेघे साहेबांकडे सगळेजण गेले, ते म्हणाले हे लॉ कॉलेज आहे आणि लॉ कॉलेजमध्ये लिहिलेलं आहे की हे सर्टिफिकेट पाहिजे तर ते तुम्ही तेच लावायला पाहिजे, जन्मतारखेचा दाखला त्याच सर्टिफिकेटचा पाहिजे, त्यामुळे मी काही तुमचा फॉर्म मंजूर करू शकत नाही. तेव्हापासून आम्हाला हे समजायला लागलं की लॉमध्ये जे लिहिलं आहे तसंच केलं पाहिजे, दुसरं काही केलं तर गडबड होते. म्हणजे लहान लहान गोष्टीमधून अनेक अनुभवातून जीवनामध्ये काम करण्याच्या अनेक गोष्टी या विद्यापीठामध्ये शिकायला मिळाल्या. डॉक्टर गोहोकर साहेब असताना मला आठवतं त्यावेळी विश्व हिंदी संमेलन झालं होतं. त्यावेळी मॉरिशसचे प्रधानमंत्री विद्यापीठात आले होते. फार मोठा कार्यक्रम झाला होता. अनंत गोपाळ शेवळे त्यावेळी त्याचे आयोजक होते आणि विशेषतः तो कार्यक्रम आजही लक्षात ठेवण्यासारखा होता. विद्यापीठाच्या ह्याच्यात एक गोष्ट खरी आहे की विद्यापीठ हे म्हणजे एक्सप्रेस रेल्वेच्या गाडीसारखं आहे. प्रत्येक स्टेशनवर काही पॅसेंजर उतरतात आणि काही चढतात आणि त्यामुळे गाडी मात्र सतत चालत राहते. पण जी जी लोकं या विद्यापीठातून गेली, ज्यांना या विद्यापीठातून एक जीवनाची दृष्टी मिळाली, ज्ञानाची दृष्टी मिळाली, त्या त्या लोकांनी राजकारणामध्येच नाही, विधी क्षेत्रामध्येच नाही, संशोधनाच्या क्षेत्रात नाही, तर आपल्या विद्यापीठामध्ये जे विद्यार्थी होते त्यांनी समाजातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तम सर्वोत्तम काम केलं आणि या विद्यापीठाचं नाव मोठं केलं. त्यापैकी आज काही प्रमुख लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज त्यांचा गौरव विद्यापीठ करत आहे. हा 100 वर्षाचा विद्यापीठाचा इतिहास हा खरोखर आमच्याकरता त्यावेळी ते एकच विद्यापीठ होतं. त्यावेळी अमरावती विद्यापीठ नव्हतं, गाडगेबाबा युनिव्हर्सिटी नव्हती, गडचिरोलीचं विद्यापीठ नव्हतं, संस्कृत विश्वविद्यालय नव्हतं, फक्त नागपूर युनिव्हर्सिटी हेच होतं. काळाच्या याच्यामध्ये खूप चांगली गोष्ट झाली की नागपूर विद्यापीठाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नाव आणि विशेषतः अमरावती विद्यापीठाला संत गाडगे महाराजांचं नाव प्राप्त झालं. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की शिक्षणाबरोबर शिक्षणाचा जो भावार्थ आहे, कारण there is a difference between letter and spirit.
जेवढं नॉलेज महत्त्वाचं आहे तेवढं स्पिरिट बिहाइंड the knowledge त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या दोन्ही विद्यापीठाला या दोन संतांनी जी नावं दिली त्याच्या मागे असणारा जो सामाजिक अर्थ आहे, शिक्षणाच्या मागे असणारा, हाही तेवढाच महत्त्वाचा आहे. आता डॉक्टर प्रशांत बोकारे यांनी सांगितलं, मी नेहमी म्हणतो की विद्यापीठाचा संबंध त्या भागातल्या सामाजिक आणि शैक्षणिक विकासाशी आहे, किंबहुना सर्वांगीण विकासाशी आहे. आणि त्यामुळे विद्यापीठांनी त्या त्या क्षेत्रामध्ये कॉपरेशन, कॉर्डिनेशन अँड कम्युनिकेशन हे प्रस्थापित केलं पाहिजे. माझ्या हातून एक चूक झाली, त्याचे मी आयुष्यभर नेहमी लक्षात ठेवतो, ती म्हणजे विद्यापीठाचा कायदा. मी त्यावेळी विधानमंडळात होतो, त्या कमिटीत होतो, BT Deshmukh होते आणि दरवेळेला मी म्हणायचो की विद्यापीठात निवडणुका सोडून निवडणुकाच होतात आणि आमचं राजकारण बरं, पण विद्यापीठाचं त्यापेक्षा खराब आहे असं माझं मत आहे. तुम्ही मेहरबानी करा, या सगळ्या निवडणुका यात ठेवू नका ॲक्टमध्ये. BT Deshmukh एवढे आग्रह करायचे आणि त्यांच्याबद्दल एवढा आदर होता की दरवेळा मी त्यांना म्हणायचो की हे नका करू, विद्यापीठ खराब होईल याच्यातून. We don't want politics of any political party in university premises. आणि मग हे तुम्ही काही करा आणि हे नका करू. पण ते शेवटी त्या ॲक्टमध्ये बीटींच्या आग्रहाखातर ती कलमं टाकल्या गेली आणि त्यानंतर विद्यापीठाच्या निवडणुकांमुळे मला असं वाटतं व्यक्तिगतरित्या की निवडणुका सगळ्याच वाईट असतात असं नाही, पण निवडणुकांमुळे विद्यापीठाचं नुकसान झालं. आणि म्हणून आज विद्यापीठामध्ये आताही नवीन कायदा बनवण्याच्या बाबतीत अनेक वेळा चर्चा होते आणि या निवडणुकांपेक्षा काही वेगळ्या पद्धतीने ज्यातून वातावरण दूषित होणार नाही आणि शिक्षणाचा विचार करणाऱ्या लोकांचा जास्तीत जास्त विद्यापीठात अंतर्भाव होईल या अनुषंगाने नक्कीच विचार करण्याची गरज आहे. विशेषतः आपल्या इथे LIT आहे, विश्व VNIT, VIT, आमचं आम्ही आमच्या वेळी त्याला VRC म्हणायचो, तर VNIT झालं. या सगळ्यांमधून एक खूप मोठे मोठे लोक तयार झाले. विशेषतः भारतातले अनेक उद्योगपती, मोठ्या मोठ्या कंपनीचे CEO हे मला कधी भेटतात आणि सांगतात की मी VRCचा विद्यार्थी आहे, मी LITचा विद्यार्थी आहे. तुम्हाला सांगतो, मनातून खूप अभिमान निर्माण होतो की आपल्या विद्यापीठांनी सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम आणि चांगले विद्यार्थी घडवले. आणि आत्ता जसं डॉक्टर प्रशांत बोकारे म्हणाले, ही गोष्ट एकदम बरोबर आहे की शेवटी विद्यार्थ्याच्या विकासाशी, त्याच्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीशी शेवटी शिक्षकाचा संबंध सगळ्यात महत्त्वाचा असतो.
मी प्राथमिक शाळेत असताना मला एक शिक्षक शिकवायचे. ते ॲक्च्युली खरं म्हणजे माली समाजातले होते. त्यांच्या भावाचं हेअर कटिंग सलूनचं दुकान होतं. पण त्यांनी मला मराठी वाचनाची गोडी लावली. त्यांनी मराठी इतकं उत्तम शिकवलं की त्यांच्या त्यावेळच्या ह्याच्यामुळे पुढे मला बऱ्याच गोष्टी शिकता आल्या. मला नक्कीच याचा आनंद आहे की या विद्यापीठामध्ये ज्या शिक्षकांनी आमच्या सगळ्यांचं जीवन समृद्ध केलं, संपन्न केलं, संस्कारित केलं आणि व्यक्तिमत्वाला आकार दिला, त्या अनेक शिक्षकांचं योगदान हे विद्यापीठ कधी विसरू शकत नाही. कारण ते शिक्षक जर आम्हाला मिळाले नसते तर कदाचित आम्ही आज जसे आहोत तसे घडू शकलो नसतो. त्यामुळे आज जेवढी एवढी मोठी मोठी सगळे अनेक पूर्व माजी कुलगुरू आहेत, अनेक क्षेत्रात काम करणारी मोठी मोठी मंडळी आहेत, या सगळ्यांच्या जीवनात कुठेतरी सुरुवातीच्या काळात त्याला मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकाचं तेवढंच महत्त्व आहे. आणि आज अनेक एका गोष्टीचा आनंद आहे की महाविद्यालय देखील तेवढेच महत्त्वाचे. आमच्या काळामध्ये GS commerce कॉलेजमध्ये आमचे प्राचार्य तोखी होते. ते कधी मारायचे नाही किंवा दाटायचे नाही, पण ते आले तर ते दिसल्यावर मुलं आपल्या वर्गात पळून जायचे. म्हणजे त्यांचा एवढा लौकिक आणि दरारा होता की इतकी साधी राहणी होती, पण त्यांचं आजही आम्ही व्यक्तिमत्व विसरू शकलो नाही. आणि कुठेही कोणी चुकीचं वागलं तर त्याला ताबडतोब ते फार कठोर बोलायचे नाही, पण त्याचा एवढा धाक त्यांचा होता. आणि मग अशा विद्यापीठामध्ये अशी ही परंपरा खूप मोठी आहे. विद्यापीठामध्येही आहे, विशेषतः महाविद्यालयांमध्येही आहे. आणि आता तर आपल्याकडे एवढे इंजिनिअरिंग कॉलेजेस झाले, रिसर्च होऊन आलेला आहे, अनेक क्षेत्रामध्ये विद्यापीठ पुढे आलेलं आहे. पण माझी थोडीशी विनंती कुलगुरू साहेबांना अशी आहे की याच्यात अजून वाढ झाली पाहिजे. तुम्ही नाराज नका हो, पण तुमच्या बोर्ड ऑफ स्टडीजमध्ये ज्यांनी आयुष्यात बिझनेस नाही केला आणि जे करू शकत नाही ते सगळे तुमच्या बोर्ड ऑफ स्टडीजचे प्रमुख आहेत. आता ते कसं मार्गदर्शन करणार? म्हणजे त्यांचं नॉलेज महत्त्वाचं आहे, नॉलेज महत्त्वाचं आहे, ज्ञान महत्त्वाचं आहे, अधिकार महत्त्वाचा आहे. पण जे आपले विद्यार्थी व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी आहे त्यांना तुम्ही प्रत्यक्ष व्यवसायातले अनुभव आहेत त्यांना तुम्ही जोडाल तर ते जास्त चांगलं कोऑर्डिनेशन होईल. आज आमच्याकडे 80% महाराष्ट्राचे मिनरल्स आहेत आणि या सगळ्या याच्यामध्ये नवीन नवीन विकास खूप झालेला आहे. आणि आता आपल्याकडे जिओलॉजी आहे, पण आज विशेषतः विदर्भाच्या विकासामध्ये जी मिनरल्स प्राप्त झालेली आहेत त्याच्या आधारावर जेवढे उद्योग पाहिजे तेवढे नाही झाले. Coal India, western coal field आहे, पण कोल गॅसिफिकेशनचं तंत्रज्ञान आपल्याकडे नाही आहे. कोलपासून मिथेन बनवायचं तंत्रज्ञान नाही आहे. कोलपासून युरिया बनवू शकतो ते नाही. कोलपासून डिझेल बनवू शकतं, अमोनियम नायट्रेट बनवू शकतं, त्याची गरज आहे देशाला, पण आपल्याकडे त्याचं इथे कुठेही काही अवेलेबिलिटी नाही. जर आम्हाला आमचा विकास करायचा असेल तर विकास म्हणजे काय?
शारीरिक विकास खेळातून होईल, सांस्कृतिक विकास कल्चरल ॲक्टिव्हिटीजमधून होईल आणि ज्ञानाच्या उपयोगातून आपण देशाचा आणि समाजाचा विकास करू शकू. मला एक गोष्टीचा नेहमी आनंद आहे की नॉलेज ही पॉवर आहे आणि येणाऱ्या काळात तर हीच पॉवर आहे. मी 2-3 दिवसापूर्वी इराणमध्ये होतो आणि तिथल्या प्रधानमंत्री राष्ट्रपतींशी भेटत असताना ते मला सांगत होते की आमच्याकडे सगळं काही आहे, पण आमचे हातबल होत हवे. ते वेगवेगळी कारणं सांगत होते. पण आज खऱ्या अर्थाने नॉलेजमध्ये आपल्या मुलांनी खूप मोठं काम केलेलं आहे. आज अमेरिकेमध्ये गेल्यानंतर अनेक जण भेटतात की मी नागपूर युनिव्हर्सिटीचा विद्यार्थी आहे. त्यामुळे नॉलेज ही पॉवर आहे आणि नॉलेज ही शक्ती जी आहे याचं केंद्र विद्यापीठ आहे. Innovation, entrepreneurship, science, technology, research skilled and successful practices याला आपण नॉलेज म्हणतो. आणि माझा याच्यावर अतिशय विश्वास आहे की conversion of knowledge into wealth हेच भविष्य आहे. आणि जोपर्यंत हे टेक्नॉलॉजीमध्ये, इनोव्हेशनमध्ये आपण पुढे जाणार नाही, तोपर्यंत आपण जगात पहिला नंबर प्राप्त करू शकत नाही. आणि या नवीन नवीन टेक्नॉलॉजी ज्या असतील त्या जर विकसित करण्याचं सगळ्यात चांगलं साधन कुठलं असेल तर ते विद्यापीठ आहे. आता मी ऑटोमोबाईल इंडस्ट्री माझ्याकडे आहे आणि एकही विद्यापीठात असं नाही की ज्याच्यात एका ठिकाणी सगळं काम होईल. मी नागपूरला एक बस आणली, आणायचा प्रयत्न करतो, झाला आता करार. तर टाटाच्या MDला मी बोलावलं, त्याला म्हटलं म्हणजे रिंग रोडवर एक बस चालवायची आहे. तर म्हटलं ही बस जी आहे ही 24 मीटरची, म्हणजे 3 बसेस जोडून, 2 बसेस जोडून बस पाहिजे आणि ही इलेक्ट्रिकवर चालणारी पाहिजे. दुसरं त्याला म्हटलं की वरतून त्याचं चार्जिंग केबल नाही राहणार, वरतून चार्ज होईल जाईल. तर मला म्हणाला हे कसं शक्य आहे? म्हटलं हे सगळं शक्य आहे. मी झेकोस्लावियात गेलो, स्कोडा कंपनीचं आणि टाटाचं जॉईंट व्हेंचर करून दिलं आणि नंतर मग मी <coughs> हिटॅची कंपनीला बोलवलं, त्याला म्हणलं टाटाबरोबर जॉईंट व्हेंचर कर, त्याचं झालं. आणि आता नागपूरच्या 50 किलोमीटरवर पहिला प्रोजेक्ट आता आम्ही सुरू करण्याच्या स्थितीत आलो की पहिला भारतातला प्रयोग आहे की ती बस ती त्या ठिकाणी आपण चार्ज करू आणि ती पूर्ण फिरेल, तिकीट 30% कमी राहील, एअर कंडिशन बस राहील आणि नागपूरच्या रिंग रोडवर पहिला पायलट प्रोजेक्ट सुरू करणार आहोत. मी त्यांना म्हटलं तुम्ही एक काम करा की नागपूरमध्ये VNITमध्ये जे इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट आहे त्याच्यामधून तुम्हाला काही याच्यातलं टेक्निकल लॉमध्ये काही प्रॅक्टिकल मदत मिळू शकते का, आपण प्रयत्न करू. जेव्हा कॉन्टॅक्ट केला तेव्हा लक्षात आलं की या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याकडे इथला कोणी त्याचा अभ्यास अजून केला नाही. ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये जगातला ॲग्रिकल्चर बदलून झाला.
पण आपल्याकडे ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमधले प्रयोग आपण मागे जाऊ. अमेरिकेमध्ये एका एकरात 30 क्विंटल सोयाबीन होतं, इस्रायलमध्ये 30 क्विंटल कापूस होतो आणि आपल्याकडे 5 ते 6 क्विंटल सोयाबीन होतं. या सगळ्या क्षेत्रामध्ये विद्यापीठांनी जगातलं सगळ्यात अत्याधुनिक यशस्वी तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी ही विद्यापीठाच्या माध्यमात तिथल्या लोकांना जर sustainable life all type of development मिळणार असेल तर विद्यापीठाचा रिलिव्हन्स आहे. नाही तर विद्यापीठाचा रिलिव्हन्सचं खरं सामाजिक आर्थिक मूल्यांकन, शैक्षणिक मूल्यांकन, मी नेहमी म्हणतो की फायनान्शियल ऑडिट महत्त्वाचं आहे, पण फायनान्शियल ऑडिटपेक्षा परफॉर्मन्स ऑडिट त्यापेक्षा महत्त्वाचं आहे. आणि परफॉर्मन्स ऑडिट जर करायचं असेल तर तुम्हाला काहीतरी निकष ठरवावे लागतील. नाहीतर आम्ही जेव्हा विधानमंडळात होतो, म्हणजे शिक्षक आमदार आणि बाकीच्यांबद्दलचा सन्मान ठेवून एक गोष्ट सांगतो, सगळे प्रश्न फक्त शिक्षकाच्या वेतनासंबंधित होते. पाचवं लावा, सहावं लावा, मी म्हटलं सातवं लावा, आठवं लावा, होऊ द्या राज्याचं जे व्हायचं, पण तुम्हाला मिळालं पाहिजे, कारण सगळे प्रश्न तेच. पण मी एकदा त्यांना म्हटलं की हो, कधी तर तुम्ही शिक्षणाबद्दलचे तर प्रश्न विचारा. बरं ठीक आहे, 50% तुमचे विचारा, 50% शिक्षणाबद्दल विचारा, पण सगळं सेंट्रलायझेशन जे आहे ते वेतन आयोगाच्या भोवती सगळ्यात आवडीचा विषय आहे. आता मला काही त्याच्याबद्दल तक्रार नाही करायची, तेही महत्त्वाचं आहे, पण शेवटी ज्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण आहोत त्याची गुणवत्ता, सार्वत्रिकरण जेवढं महत्त्वाचं आहे तेवढी त्याची गुणवत्ताही महत्त्वाची आहे. आणि सार्वत्रिकरण आणि गुणवत्ता मेंटेन करून त्याचं सामाजिक आर्थिक आपल्या सस्टेनेबल सामाजिक जीवनाकरता त्याचा उपयोग किती आहे हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला आपल्या विद्यापीठामध्ये आपण नक्की या सगळ्या गोष्टीचा विचार करता याचा आनंद आहे. आणि अजून एक मला विनंती करायची की जे लोक आता रिटायर्ड झाली आहेत, आता आमच्याकडे आज एम्सची मीटिंग आहे, मी आणि महात्मे आता गाडीत बोलत आलो, आज ती मीटिंग एवढा करताय की पूर्व विदर्भात लाखो लोकांना, विशेषतः शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबमध्ये सिकल सेल, थॅलिसेमिया याचे रोग आहेत. आम्ही एम्सची स्थापना केली. मी त्यांना म्हणलं मला बोन मॅरोचे ऑपरेशन करायचे आहेत, शक्यता नाही, ते डॉक्टर नाही. WCLनी 10 लाख रुपये प्रत्येकाला 5 कोटी दिले, तेव्हा रिलायन्सच्या हॉस्पिटलमध्ये बोन मॅरोचं ऑपरेशन झाले. आणि गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया 6 जिल्ह्यात लाखोनी पेशंट आहेत.
आणि आज त्यांची ट्रीटमेंट नाही आहे, मग एम्सचा उपयोग काय? मी त्या डायरेक्टरला म्हणलं की तुम्ही जर हे उघडणार नाही तर तुम्ही इथून सुट्टी करा, मग तुमचं नाही पाहिजे एम्स आम्हाला. तुमचा जर आमच्या जीवनाशी उपयोग होणार नसेल तर तुमचे कशाकरता पगार द्या आणि कशाला बिल्डिंगा बांधा, हे पहिले काम करा. तर अडचणी आहेत, पण तिथल्या तिथल्या अडचणी आणि समस्यांना जोडून विद्यापीठासारख्या विद्वत परिषदेकडून त्याचे सोल्युशन्स आणि त्याचे उपाय मिळणार असतील तर समाजामध्ये जो समर्थन आहे ते तुम्हाला खूप पटीने जास्त मिळेल. नाहीतर आयसोलेटेड, आयडियलिस्टिक, नॉलेजेबल लोकांचा समूह असं स्वरूप होता कामा नये. त्याचा संबंध स्थानिक समस्यांशी जोडला गेला पाहिजे आणि तो जोडला तर ते विद्यापीठाचं सगळ्यात मोठं ऑडिट आहे, मूल्यांकन आहे, असं मला व्यक्तिगतरित्या वाटतं. खरं म्हणजे मी हे तुम्हाला सूचनेच्या रूपाने देत नाही, विनंतीच्या रूपाने मला आपल्याला सांगेन की आपण नक्की येणाऱ्या काळामध्ये या विद्यापीठाला एक रिसर्च सेंटर करा. मी तुम्हाला एक गंमत सांगतो, मद्रास युनिव्हर्सिटीची. मी शिपिंग मंत्री होतो आणि हल्दिया पोर्टला एक टन हे होती, लेन चॅनल होती आणि तिला दरवर्षी ड्रेजिंग करायला 350 कोटी रुपये लागायचे. तर मला तिथे एक दुसरी एक होती, ती बंद पडली होती चॅनल. तर मी माझ्याबरोबर एक तामिळनाडूमधला IITचा खूप हुशार मुलगा माझा PS होता. आताही माझ्याकडे एक अमेरिकेतून आलेला आहे, एक लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचा फर्स्ट मेरिट आहे, तर मला त्याचा फायदा होतो की बरंच फीडबॅक मिळतो. तर त्यांनी मला सांगितलं की हे शक्य आहे. मी चेअरमनला नोट दिली की तू ही आपण चॅनल चालू करू. त्यांनी मला मोठा रिपोर्ट जोडून कमिटी आपण सांगितलं की हे इकॉनॉमिकली व्हायबल नाही, होऊ शकत नाही. मग हा मला म्हणाला की या चेअरमन बदमाश आहे, या 350 कोटीत याचा हिस्सा आहे म्हणून हा सांगत नाही. तर माझ्या लक्षात आल्यावर मी चेन्नई IITमधल्या या इन्चार्ज जो होता त्याला बोलावलं आणि त्यांना म्हटलं की तुम्ही मला याचं अध्ययन करून सांगा. त्यांनी अध्ययन केल्यामुळे होऊ शकतं, पण मला प्रॅक्टिकल, मी एक ऑस्ट्रेलियामधून कन्सल्टंट घेतो. म्हटलं घे, मी पैसे देतो. आणि त्यांनी ऑस्ट्रेलियातून चेन्नई युनिव्हर्सिटीनी तो कन्सल्टंट आणून त्याचा रिपोर्ट तयार करून मला DPR बनवून दिला आणि आम्ही ती चॅनल चांगली केली. आता 350 कोटीच्या ऐवजी फक्त 60 कोटी रुपयात दरवर्षी ड्रेजिंग होतं आणि चॅनलचा उपयोग होतो. तो फायदा झाला तो चेन्नई डिपार्टमेंटमधल्या IITच्या प्रोफेसरमुळे. म्हणजे एखाद्याने जर ठरवलं तर केवढं काम होऊ शकतं. आज अनेक IITमध्ये लिथियम आयन बॅटरी, आता एवढं आता aluminium ion battery, zinc ion battery सगळ्या डेव्हलप झाल्या. आज अमेरिकेतून एक पटेल नावाचा उद्योगपती माझ्याकडे सकाळी आला होता. त्याने अमेरिकेमध्ये केवढं विकसित सगळ्या प्रकारच्या बॅटरीच्या तंत्रज्ञानावर मोठं काम केलं. मग आपल्या विद्यापीठामध्ये जगातलं जिथे चांगलं तंत्रज्ञान आहे ते आपल्या विद्यापीठाच्या डिपार्टमेंटला माहिती आहे का?
आणि ते जर माहिती असेल तर त्यांचं जॉईन करून ते इथे विकसित होऊ शकतं का, असा दूर विचार करून आपलं विद्यापीठ हे खऱ्या अर्थाने जगातल्या ज्ञानाचं हे ग्रोथ इंजिन झालं पाहिजे. आणि ही क्षमता आपल्या विद्यापीठामध्ये आहे. आपले डिपार्टमेंट्स, आपले प्राध्यापक, आपले विद्यार्थी या ठिकाणी निघून जर जगात चांगलं नाव कमवू शकतात तर आपल्या इथे या डिपार्टमेंट ऑफ फार्मसी, ते एक जळगावला आहे, त्यांचा टर्नओव्हर 5,000 कोटी आहे. आपले माजी विद्यार्थी आहे, ते जगात फार्मसीमध्ये एक्सपोर्ट करतात. डॉक्टर डोरलेंचं नाव घेतात जगात अनेक लोक, की जे फार्मसीवाले भेटतात ना, डोरले साहेबांनी शिकवलं. म्हणजे आज एवढी मोठी मोठी मंडळी जी आहेत त्या सगळ्यांना विद्यापीठाबद्दल अटॅचमेंट आहे. त्यांना ही भावना आहे की आपण आयुष्यात जे काही चांगलं करू शकलो ते या विद्यापीठाने आपल्याला शिकवलं, त्यातून करू शकलो. त्या सगळ्यांना जोडून घेणं आणि त्यांचं नॉलेज आणि वेल्थ दोन्ही विद्यापीठाच्या विकासाकरता कशी वापरता येईल आणि त्यातून विद्यापीठ जास्तीत जास्त लोकाभिमुख होऊन विशेषतः विदर्भाच्या सर्वांगीण विकासामध्ये एक ज्ञानाचं केंद्र कसं होईल याचा आपण जरूर विचार करा. ही सगळी मोठी माणसं आहेत, ही आपल्या सेवा द्यायला तयार आहेत, त्या सगळ्यांचा उपयोग करून हे करता येईल. आज शिरपूरकर साहेब इथे बसले आहेत. बोबडे साहेब आणि शिरपूरकर साहेबांनी या नागपूरच्या लॉ स्कूलचं मागे लागले नसते तर झालं नसतं. हे गेलो होतं दुसरीकडे. शिरपूरकर साहेब तेव्हा मला 4 वेळा फोन केला, मग पैसे नव्हते, मग बोबडे साहेबांनी आम्हाला घरी बोलावलं. त्यावेळी मी सुधीर मुनगंटीवार मंत्री होते, अर्थमंत्री, देवेंद्रन मी गेलो. देवेंद्र म्हणे पैसे कसे द्यायचे? मी म्हणलं लाव सुधीरला फोन. म्हणलं सुधीर हे पैसे तुला द्यायचे म्हणजे द्यायचे, हा ऑर्डर आहे. त्यांनी 150 कोटी दिले, हळूहळू ते उभं राहिलं. आज भारतातलं एवढं मोठं रेप्युटेड चांगलं लॉ स्कूल उभं झालं, पण शिरपूरकर साहेब किंवा बोबडे साहेबांनी त्यावेळी इंटरेस्ट घेतला नसता तर होण्याची शक्यता मुळीच नव्हती. कोणीतरी या प्रत्येक गोष्टीच्या मागे लागतं तेव्हा ते होतं. आणि आता नक्कीच विद्यापीठ येणाऱ्या काळामध्ये भविष्याचा वेध घेऊन आज जे काही काम आहे ते उत्तमच आहे, पण जगाच्या स्पर्धेमध्ये आपल्याला पुढे जायचं आहे, कुठेतरी आपला नंबर वरचा न्यायचा आहे, या भावनेतून आपण नक्की या सगळ्याचा विचार या 100 वर्षाच्या आपल्या इतिहासाचं मूल्यांकन करत असताना जरूर करू. आणि आम्ही सगळेजण <coughs> या तुमच्या प्रयत्नांमध्ये सर्व प्रकारचं सहकार्य करू असा विश्वास देतो. आणि आज आपण ज्यांचा सत्कार करणार आहोत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करून त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.